नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. तर कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. दुपारी आपण 1च्या दरम्यान घरी आलो. त्याच्यानंतर ॲक्च्युली जरा फ्रेश वगैरे मस्त झालेलो, झोपलो, जेवण वगैरे पण झालेलं दुपारी. आणि आता ॲक्च्युली चाललो आहे मी वरती दुकानाकडे. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं जे काही यावर्षी दहिसर चेक नाका म्हणजे नॅन्सी डेपोच्या अंडर ॲक्च्युली ते सगळं गाड्या वगैरे येतात, तिकडे जे काय ग्रुप बुकिंगसोबत झालेलं त्याचा परिणाम म्हणजे गाड्या उशिरा सुटल्या आणि पॉलिटिकल पार्टीच्या गाड्या पहिल्या पाठवल्या गेल्या, त्याच्यानंतर ग्रुप बुकिंगवाल्यांना गाड्या दिल्या गेल्या आणि त्या पण ज्या हातात आल्या त्या घ्या नाहीतर राहावा अशी सिच्युएशन करण्यात आली होती. दुपारी 3 वाजता निघणारी गाडी हातातच भेटली रात्री 3 वाजता, म्हणजे 12 तासाने. असं सगळं झालं आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच गोष्टी सांगितल्यात. तर त्याच्यानंतर मी ॲक्च्युली माझ्या मित्राच्या गाडीने आलो आहे गावी. तर आपली बस अजून आलेली नाही आहे. तर आत्ता वरती मी दुकानाकडे चाललो आहे, तिकडे जाऊन जरा गाडीचं अपडेट घेऊया, कधीपर्यंत गाडी येते आणि किती उशीर होणार आहे अजून. गावाकडे पाऊस आता बऱ्यापैकी सुरू आहे. ओके, आलीस काय? नमस्कार. लास्ट टाइमला बोललेलो 5 तारखेनंतर आहे ना दुकान जरा भरलं भरलेलं वाटेल. काय बरं हो ना?
बरं आहे, बरं आहे.
काय हा दुपारी आलो,
केव्हा हो का?
गाड्या नाही आल्या तरी अजून.
अरे हां, आलेच ना आले.
अरे अडकल्यात ट्रॅफिकमध्ये मानगावला.
काल दुपारची गाडी होती ना तीच ना?
अरे गाड्या भेटल्या कुठं?
हा का?
मग हे पॉलिटिशियन आले त्यांचे आणि ग्रुपवाल्यांची भांडणं.
हा.
हे पॉलिटिशियनवाले ऐकत ना, त्यांनीच गाड्या घेतल्या सगळ्या पहिल्या.
हां, तुमची बुकिंग होती असेल ना?
मग बुकिंग अरे द्यायला नको, जूनमध्ये पैसे भरून फायदा काय?
अरे अरे, आता कुठे गाडी?
3-3:30ला गाडी भेटली रात्री.
अरे बाबा रे, आता कुठे गाडी?
मग आता मानगावलाच आहे वाटतं, तेच फोन करायला आलो आहे. अरे नमस्कार.
नमस्कार.
अरे कट्टा सगळा खाली खाली होता.
आता आली ना, भरला आता.
बरं हो ना?
कसं आहे?
मस्त एकदम. तू कसा आहेस?
कसं आहे?
मस्त एकदम. हॅलो. अरे
खूप बघत.
आता गावाला ना मोबाईल सोडायचं काय मजा करायची.
काय रे ना, नमस्कार
गुड आफ्टर आपलं आफ्टरनून, आफ्टरनून इव्हिनिंग झालं ना.
बट्टर, काय तुमचं चाललंय काय
काय म्हणतो? अरे ते बघता रे, जो एकाला आवाज देतो एक आवाज देत नाही.
है ना? होय बघ, दोघं जरा एक नाराज का झालाय बघ. एक म्हटलं नाराज का झाला, एकच आवाज देतोय तो.
आवाज आ रहा है लेकिन स्लो आ रहा है रे.
काय गे, काय आणलंस? वड्याचं पीठ? ओके, बंटी खाली आहे. मला फोन केला नंतर बोलतो येतोस काय, बोलतो बघ काय होतं ते, नाही तर मला सांग.
चप्पल आहे.
नमस्कार वैभव शेठ, कधी आलात? स्वागत आहे तुमचं. अरे भाई, गणपती नाही आला?
कधी आला फोन?
दुपारीच आलो. होय, गणपती बघून येता वरना. हे बघ, हे नानाचे.
गोट्याचे पण मोठं 3 फुटीच झाले.
हां,
ती ऋतिकची आहे का रे?
ती पाचशे ऋतिकचे.
हा, मी त्याचा फोटो स्टेटसला बघितला होता.
हो, ही वन घे. नमस्कार, सावकाश सावकाश. हो, thank you.
हे नुसते यांना कामच Maharashtra Durgveer.
हो, चांगलं आहे.
हे कोणाची आहे रे?
आजच नाही त्या मूर्ती तुम्ही? अच्छा, हां, परत सकाळी परत या जा.
उद्या कुठे येणार परत? सुरज, सुधीर, सुधीर.
चांगलं आहे.
हे आहे का सुधीरची?
मोरया भाव विठोबा, बरा आहेस ना? होय होय.
हा पोरगा माझा इथं शाळेत.
हा काय भावा, मित्र हा पप्पाचा काय
आमच्यावर होता दादा.
आमच्या. तर इकडे हे नेरजवाडीतले सगळे गणपती, आज नेरजवाडीतल्या गणपतीचं आगमन होत आहे. नमस्कार, बरे हो ना? कधी आलात?
सकाळी
होय, झाली तयारी? झाली
होते.
होतेच म्हणायचे.
इथे काम पण चालू आहे वाटतं काहीतरी.
शुभ सकाळ मंडळी. सकाळचे वाजलेले आहे 8:30. तर काल संध्याकाळी आपण गेलेलो वरती, पण नंतर मग गंगेशी वगैरे बोलणं झालं. त्याच्यानंतर गाडीचा स्टेटस असा होता की गाड्या उशिरा होत्या, 6 वाजेपर्यंत पण गाड्या होत्या. एक गाडी तर माणगावलाच थांबलेली, दुसरी गाडी निघालेली. मग नंतर काय वरती थांबलो नाही, 8 वाजेपर्यंत होतो, मग घरी आलो. साधारण आहे ना, जी आपली 12 वाजता गाडी आली तिचा प्रवास झाला 30 एक तासाचा प्रवास झाला. आणि ही दुसरी गाडी होती तिचा तर 12 त्रिक 24, 12 त्रिक 36, साधारण 36-40 तासाचा प्रवास झाला. केवढा मोठा म्हणजे असा मनस्ताप झाला असेल लोकांना. आणि हे सगळं झालं ते फक्त आणि फक्त त्या भांडणांमुळं. पॉलिटिकल पार्ट्यांच्या ज्या गाड्या आहेत, फ्रीवाल्या गाड्या, ते लोक कधी ऐकतच नाही आहेत. त्यामुळं मग ग्रुप बुकिंग करून पण काय फायदा, ज्या माणसांना पैसे जूनमध्ये भरूनसुद्धा जर गाड्या वेळेवर मिळत नसतील तर मग या ग्रुप बुकिंगच्या गाड्या तरी कशाला करायच्या. मग प्रत्येकाने आता आपापलं शेवटी कसं गाववाल्यांसाठी आपण करत असतो, तिकीटचे प्रॉब्लेम असतात, त्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण आता असं वाटतं की हे ग्रुप बुकिंगच्या गाड्या आता सोडल्या पाहिजेत, कारण इथेही आपली हुकुमशाही चालणार. सगळे जे आहेत पॉलिटिकल पार्ट्या ज्या मार्केटिंग करण्यासाठी फ्रीमध्ये गाड्या सोडतात कोकणामध्ये, तर ते काय ऐकणार नाहीत कधी, ते हुकुमशाही गाजवणार, त्यांच्याच गाड्या पहिल्या जाणार आणि सगळे जी प्रणाली आहे, यंत्रणा आहे, हे सगळं मिळालेली आहे. त्यामुळं मग सामान्य नागरिकाला शेवटी नेहमीच झुकावं लागणार. त्या कारणाने हे सगळं आता सोडावं लागेल. असो, सकाळची वेळ झाली मंडळी. तर मुंबईतून ॲक्च्युली ताईने आहेत ना मिरचीची रोपं दिलेत, तर त्या मिरचीची रोपं आता लावूया आणि जरा भेटून येऊ सर्वांना, कारण त्रास तर सगळ्यांनाच झाला आहे. तर गंग्या तर झोपला आहे, नेत्या आता वर आला आहे, तर वरती जाऊ वाडीमध्ये आणि मग जरा सगळे बघूया व्यवस्थित आहेत ना, सगळ्यांचा जरा अंदाज घेऊया. तर घराच्या पाठची आपली परसावन, तर परसावनामध्ये आई मिरचीची रोपं लावते. हे बघा नारळ आणले आपण एक, आणि हे बघा नारळ आई बोलते अजून छोटी आहे, ही जमिनीत नाही लावूया, तर हिला आई डब्यामध्ये ठेवणार आहे थोडे दिवस. थोडे दिवस म्हणण्यापेक्षा पुढच्या पावसाळ्यापर्यंत नाही, पुढच्या पावसाळ्यामध्ये आपण लावू.
हां.
आणि हे जे मिरचीचे रोपं आहेत हे बघा, ते आता आई लावते. आज बरंच आहेत, 7-8 मिरचीची रोपं आहेत. तर हे ॲक्च्युली मुंबईला कुंडीमध्ये होते ना, तर ते कुंडीमध्ये जगतील नाही जगतील त्यापेक्षा ताईने असे मस्त छाटून दिलेत. तर आता हे इकडे लावूया आणि मग मिरच्याच मिरच्या. इकडे अळूची पानं पण बघा मस्त आता हळूहळू तयार होत आहेत, मोठी मोठी पानं आहेत. तर इकडे थोडीशी आई साफसफाई करते. आणि इकडे बघा रताळीचा वंडा मस्त असा भरला आहे, पानं थोडीशी किडाळलेत काय काय. या पावसामध्ये कसं पाऊस जास्त पडतो कमी पडतो, त्याच्यामध्ये मग अशी पानं किडाळतात. तर ॲक्च्युली ही आपली राबाचीच जमीन आहे, म्हणजे राखाडी शेण सगळं ह्याच्यात असतं, त्यामुळे इथे शक्यतो आहेत ना मिरचीचे रोपं, त्याच्यानंतर टोमॅटो वगैरे आहे, हे सगळं इकडे चांगलं होतं. वांग्याची रोपं आहेत, हे सगळे इकडे चांगली होतात. तर इकडे आता ही रोपं लावायची आहेत, दोन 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 आपल्याला लावायला लागतील तरच ते शक्यतो जगतील. मुंबईतून आणलेली आहेत एवढी जपून जपून, 25-26 तासाचा प्रवास करून,
फुटली की फुटतील बाबा चांगली.
आहे ना.
ही पाखरं बघताय ना मंडळी, ही गावच्या साईडला याला आम्ही बोडांगली म्हणतो, पण बुलबुल, जो बुलबुल पक्षी आहे ना ते पक्षी ॲक्च्युली कोंबड्यांना वगैरे जिथे खाणं घातलं जातं ना तिथे भरपूर प्रकारचे पक्षी येतात. बोडांगली येतात, त्याच्यानंतर कवडे येतात, केकाटे येतात, भुरली पाखरं येतात, चिमण्या येतात, सगळे येऊन ते खाणं खात असतात. तर कॅमेरा ठेवलेला त्याच्यामध्ये हे थोडेसे कॅच झाले. चला वर चाललो आहे वरच्या वाडीमध्ये. काका वगैरे पण आलेत आपल्या गाडीमधूनच मोठा प्रवास करून. सकाळी 5 वाजता आलेत. पहिली बस तर रात्री आले, ते सगळी वनगेवाडीची पब्लिक होती. ओके आता ना काय झाला प्रवास?
या आई नंतर करता येणार नाही ना. झाला काय विचार ना, काय हालत काय खराब रे.
हां
नाही कुठं उभी राह, चाय प्याय उभी राहत नाही.
कशी राहील कुठं ट्रॅफिक सगळं ते काय.
नशीब आधी मला उलली विल्ली नाही आली.
रविता ते कधी येतात
मला काय ठावा,
बोलले ना येणार आहेत म्हणाले, मीटिंगला बोलले येणार आहेत.
कधी गौरी येतात तेरच म्हणाल.
हो दिप्या, अरे हॅलो काय? <laughs> हा 5 सकाळी, सकाळी 5 वाजता आले.
हॅलो. चल सकाळी काय
सकाळी 5 4 4:30.
मग
आम्ही 3 वाजेपर्यंत होतो जागे.
होय ना, काय हालत खराब.
हा आमची पण गाडी रुकली, मधीच टर्न मारला ना, डिवायडर टाकली होती ना झाडं लावायला, साईडनी काढत होता, हे साईडनी
कुठं? हां त्याच्यात गेले. अरे बापरे.
कार्याला झालेत काय?
उलटी टाकली ना पेनच्या इथं, पेनच्या इथं त्यांच्या.
हां कुठं पण मग ती काढली कशी?
अरे काय पहिला एक रशी भेटली म्हणजे होती ताट, वडिलां ते आतमध्ये पुरा टायर आतमध्ये दोन्ही गेले,
हां हां
एकच काय तीन टायर, एकच टायर वर, तिन्ही टायर खाली आत नाही.
गाडी अशी झाली.
मग एका साईडचे सगळेच खाली,
साईड आहे ना साईड.
पत्रा आतमध्ये घुसला, पत्रा एक साईडचा.
ती एक असे असे बसले.
ती लवकर काढण्यासाठी मध्ये घातला ना रे.
हां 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 अरे हालत खराब रे, 5 म्हणजे काय
पण थोडं रिक्षी होतं तुमचं, रिक्षी होतं ते.
रिस्की तर काय.
आणि आमची नंतर मग रेल्वेच्या फॅक्टरीत गेले ते, आणि मग वायर भेटली मोठी जाडी अशी, मग आणली.
हां
मग दुसरा एक ड्रायव्हर होता ना, तर थांबवूनच ठेवून गाडी पाठीवर, त्यांच्याच गावाला होता, जुन्नरच ती, त्यानं मग लावली आणि मग वडली, मग आम्ही पुढून धक्का मारला असा, मग आली मग.
तिकडनं हां हां ओके तिकडचं आणि वडले. हां मग रिस्की हो गावाला ते बसने येणं आता ते रिस्की वाटायला लागलं.
आता मी नाही येणार कधी
छे आता आम्ही पण कॅन्सल या ग्रुप बुकिंग वगैरे सगळं बंद.
त्या वसाई नाही आवाज यायची दुपारच्या गाडीनं वगैरे, त्या रिक्षा केलेली परवडते.
हां त्या गाड्या नाही आता 2-3 दिवस, 2-3 दिवस अगोदर यायचं.
अरे वसाई आमच्यासमोर गेली खाली, करायचं काय
काय सुधीर, 2 दिवस आपला अगोदर आला. झालं डेकोरेशन झालं?
झालं रात्री 3 वाजे.
आलो होय, आल्यावर तेच कामं केली वाटतं.
मग काय.
भारी.
एवढं असंच पाहिजे, जास्त त्याला नको आहे.
जास्त किटकिट नाही रे.
नाही.
त्यात हे दोन 50 रुपयाची दोन फुलं भेटली ती आणली त्याच्यात, आणि हे हुंदीर मामा लावले त्यांना.
हां, मस्त.
ते आहेत मस्त दिसत आहेत मस्त ते.
हो, चांगलं दिसतात.
आणि ही फुलं आणली लॉर्चा सुधीरनी, आणि तो एक आणला.
अच्छा.
सिम्पलमध्ये बस हा कपडा आता हेच लोक जास्त वापरतात व्हाईटमध्ये.
हो, जास्त हेच वापरतात. हे लायटिंगला उठून दिसतं ना. कुठे गेला रे नित्या? हाय, काय करतो सगळं?
हे पाठ बनवला होता ना,
हां, ते निघालंय काय?
मी स्वतः बनवलेलं नाही, टोटल असेंब्ली मी केली आहे.
हां हां हां, अच्छा. ते मामे काय बोलताय?
हे आता पाठ बसत नाही गणपती.
गडबड काय?
गाडी सकाळी आली 5 वाजता.
5 वाजता नको वाटलं. मखर झाला सगळ्यांनी आज असं मोकळं मोकळंच केलं यावर्षी.
मकर झालाय. हां
अरे भारी वाटतं ते, मोकळंच ठेवायचं. मस्त एकदम. तेच आणलंय का? रेडीमेडवालाच आहे ना हे?
हां
हे रेडीमेडवालाच आहे ना?
नाही सर्व तर हाय तेच पहिला, फक्त पडदे तेवढेच.
हां, तेच आहे ना.
हे याच्यावर पाईप आणून करायचं होतं तर पाईपावर ढिल्ली आहे
हो फाईव्ह हो बघ.
अच्छा, त्यावर बसे ना.
बसेल ना.
अच्छा, नाही गव्हर्न गणपती लोट पण पाहिजे ना रे.
किती वाटते ना.
मग कधी आलो कधी?
परवा झालेला आहे.
मग काल दिसलाच नाही तो.
काल डेकोरेशन.
अच्छा, डेकोरेशन चालू होतं.
होय, ओमकार नानूची काय गाडी
व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आत्ता आलो आहे मी दुकानामध्ये. समोरचा डोंगर जर तुम्ही बघत असाल ना, तर इकडे आपल्याकडे साधारण ना उन्हासारखं वातावरण आहे आणि समोरच्या डोंगरामध्ये पाऊस पडतो आहे. तो म्हणजे मुसळधार पाऊस आहे, असा नाही की पाऊस नाही आहे, भरपूर पाऊस आहे, रिमझिम रिमझिम पण नाही आहे. आणि परत त्याच्या पलीकडच्या डोंगरामध्ये असं उन्हासारखं दिसतंय. म्हणजे आताचा पाऊस बघा, सरीवरचा पाऊस आहे आणि साधारण असा मध्ये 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 पडतो. हा आपल्याकडे आला तर येईल किंवा नाही पण येणार. भावा ना आणि दुकान आता भरलेलं वाटेल की नाही गणपतीत ना? खाली असतं नाही काय? मध्ये कधी आलं की खाली खाली असतं एकदम.
हा.
मग
अरे इथे म्हणजे मग मी तिकडे आहे ना, तर मला असं वाटतं की काय येत नाही बघ, कोणाची लाईट नाही दिसत, काय नाही दिसत.
हां हो, मग आता काय रात्री 12 काय 1 काय 2 काय, आता गणपतीत ना आपली पोरं इथंच. नमस्कार,
झाली काय तयारी झाली?
तयारी झाली काय?
हा रविदा काय म्हणताय,
कलर काढतोय
नाही रे बा, कुठं कलर कोण तू?
बरं आहे ना? वहिनी
मग
हा बरं बरं बरं
काय म्हणताय, बरं आहे ना? वहिनी
हेच बरं बरं मग उद्या उद्या नाही तुम्ही.
बरे हो ना? उद्या जरा गावातून फेरफटका मारत मारत आता गंग्याकडे आलो आहे. बिचारा गंगा जाम परेशान झाला. उठला की नाही माहिती नाही. सकाळी 5 वाजता गाडी आले.
हे कोण आहे?
पहिली आहे.
वहिनी काय झोपलेत अजून? ओके,
बाबा ये.
आज काय दिवसभर उठत नाहीत वाटतं हे.
काय माहिती आता काय करणार ते.
नाही उठत दिवसभर, जमलेत ते काय.
मी काय उठवीत नाही ह्याला म्हणतात तू आता आलाय दमून.
उठवू पण नको, झोपू दे. तर दमून म्हणजे जरा जास्त गंग्या दमला माहिती आहे.
हम्म.
तू काय करतेस? तुझी कामं चालू नाही. गंग्या तात्या काय अजून उठत नाहीत, झोपलेत. तर हे आहे रात्रीचं जेवण ना, रात्रीचं नाही, काल सकाळचं दुपारचं जेवण. खरं तर दुपारला ॲक्च्युली जेवण बनवलेलं मसूरची भाजी. तर आता आम्ही भाकऱ्या आणि मसूरची भाजी खातो आहे. ॲक्च्युली हे जेवण म्हणजे आता कसं आहे, आता किती जेवतील माहिती नाही, प्रवासातून दमून आलेत ना रे. मी त्या ट्रेनने आला, मी आपल्या गाडीने आलो म्हणून बरं. तर हे झोपलेत मला वाटत हां, मग आपलं जरा इकडे तिकडे फिरतोय.
म्हणून आम्ही सकाळ सकाळी फिरत आहोत दोघं जण.
या भाकरी खायला या. म्हणजे सगळ्याच ठिकाणी आहे ना नासाडी आणि त्या मनस्ताप लोकांचा नाही. काकी पण जागी होतीस ना रात्रभर?
मग मी नाही
मग
रात्रभर झोपले कुठं ते.
झोपल्या नाही मी स्वतः पोरांना पण नाही झोपलाय.
मग आता गाडी यार, आता गाडी यार, आता गाडी यार.
गाडी आली तसंच उठलं आणि गेलं बाहेर. त्याला माहिती पण नाही मी गेलं तर.
मग
मला अलाराम वाजला सकाळी
हां.
माझा अलाराम कसा माहिती आहे, 4:30चा एक आहे आणि एक 5चा आहे.
4:30चा आणि 5चा एक आहे. एक अलाराम बंद केला.
आई म्हणाली गाडी आली असेल, लाईट होती चालू काकीची.
लाईट मी बंदच नाही केली बाहेरची.
चला मंडळी, काकीकडे भाकरी खाल्ली आणि मसूरची भाजी खाल्ली. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, जेवण एवढं बनवलेलं, कारण दुपारी साधारण कसं आहे दुपारपर्यंत तरी गाडी येते माहिती आहे, पण एवढा उशीर होईल आणि एवढं होईल कारण रात्री पण काही जेवण झालं नाही, काकी पण धड जेवली नसेल. आणि मग आता सकाळी गाडी 5 वाजता आली साधारण 35-40 तासाने, तर त्यावेळेस काय जेवण करणार आणि काय. तर आता हे जेवण दुपारला होईल, कालचं जेवण दुपारला खावं लागणार आहे. कारण काय म्हणणं माहिती आहे का, हाच प्रॉब्लेम आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं की गरिबाचा कोणी वाली नाही आहे आणि जे काय सहन करायला लागतं ना ते गरिबाला, सामान्य नागरिकाला, ज्याच्याकडे पैसा आहे पाणी आहे तो निवांत आहे. आणि हे जे काय आपण बसची वगैरे अरेंजमेंट करतो तर ही आपण सामान्य नागरिकांसाठीच करतो, कारण यावेळेस जर एजंटकडे आपण बुकिंग केली तर STची तिकीट असो किंवा ट्रेनची तिकीट असो, त्याच्यावर 300, 400, 500, 600 जे काय मनाला असतं ते देऊन तिकीट विकत घ्यावे लागते. आपण त्यासाठीच आहे ना, ना नफा ना तोटा या तत्वावरती आपण गावची गाडी अरेंज करत असतो. पण यावेळी जे काय पक्ष जे आहेत ना, पक्ष हे पक्ष आता म्हणजे असं झालं आहे की लोकशाही उरलीच नाही आहे, ही फक्त बोलतात ना हुकुमशाही झालेली आहे. आणि हे दिसतंय कसं झालं आहे, कोणाच्या विरुद्ध तुम्ही आवाज जरी उठवायला गेला तरी तो प्रॉब्लेमच आहे. त्या कारणाने मग आम्ही यावर्षी तर असा डिसिजन घेतला आहे येताना माणसांना आणलं आहे, जाताना आपल्याला देवरुखला जायचं आहे, कारण जातानाचं पण आपण लोकांना प्रॉमिस केलेलं आहे की मुंबईला नेतानासुद्धा आपण बस अरेंज करणार आहे. तर आता त्यासाठी पण देवरुखला जाणार. देवरुखवरून म्हणजे विसर्जन झालं गौरी गणपती की त्याच्यानंतर आपल्या गावातूनच मुंबईला जायला बसेस असतात, त्या बसेसची पण अरेंजमेंट करणार आणि कानाला खडा लावणार. यानंतर आपण काय या राजकीय नेत्यांपुढे किंवा राजकीय पक्षांपुढे टिकू शकत नाही, कारण एवढी जर मनमानी चालत असेल, जे काय बोरिवलीमध्ये यावर्षी झालं, ज्यांनी ज्यांनी गावच्या गाड्या बुकिंग केलेल्या आहेत बोरिवलीवरून, त्या सगळ्यांना ह्यावर्षी आहे ना म्हणजे त्यांना तोंड द्यावं लागलं. सगळ्या ज्या फ्रीवाल्या गाड्या होत्या गावाला, ज्या मार्केटिंग करणाऱ्या, पक्षाच्या मार्केटिंग करणाऱ्या, सरळ शब्द वापरतोय मी, पक्षाच्या मार्केटिंग करणाऱ्या ज्या गाड्या होत्या त्या गावी सोडताना जी काही मनमानी झाले बोरिवलीमध्ये ती म्हणजे न विसरण्यासारखी आहे. त्यामुळे आता गाड्या, ज्या ग्रुपच्या गाड्या किंवा सोडणं कठीण आहे. आम्ही ऑलरेडी लोकांना सांगितलेलं आहे हे वर्ष शेवट आहे, त्यामुळे मला नाही वाटत पुढच्या वर्षी अरेंज करू, बघू त्यातूनच काय वाटलं तर अरेंज करू, पण कठीण वाटतं आहे कारण मनस्ताप आहे ना, जे अरेंज करतात त्यांना करावा लागतोच. त्यापेक्षा जे लोक ह्या गाडीने येतात, कारण जेव्हा 3ची गाडी दुपारची 4, 5, 6 वाजेपर्यंत तरी भेटले तरी ठीक आहे, दुपारची 3ची गाडी रात्री तुम्हाला 3-4 वाजता मिळते, ह्याच्याहून दुःखात काय आहे. जर MSRTCला जमत नसेल तर त्यांनी आहे ना अशा ग्रुप बुकिंगच्या गाड्यामध्ये देऊच नका, सगळ्या गाड्या फ्रीवाल्याच द्या. सगळ्या राजकीय पक्षांना सांगा की कोकणात गाड्या जाणार आहेत, त्या फ्रीवाल्या आहेत, त्या तुम्हाला डायरेक्टली आम्ही देऊ. मग कसं आहे, लोकांची ना अशी उगाचच म्हणजे ही होणार नाही, नासाडी, जेवणाची नासाडी, लोकांना मनस्ताप. आता गंग्या बिचाऱ्या गंग्या आहेत, तात्या आहेत, वहिनी आहेत, ते सगळे आता आज दिवस गेलाच म्हणजे सगळेच गेले. आज जे जे काय आलेत, आता आमच्याकडे कसं झालं, आम्हाला आहे सुतक, त्यामुळं आम्ही गणपती बाप्पा आज नाही आणत आहे, आपले उद्या येणार आहेत, त्यामुळं ठीक आहे. पण बाकीचे गावातले आहेत ना, ते सगळे आता घडशी नाही आहेत, बाकीचे दुसरे आहेत ते पण या गाड्यांमध्ये होतेच. मग ते लोकं सकाळी आलेत, आता मकर तयार करतायत आणि लगेच 9:30-10ला वगैरे परत गणपती बाप्पांचं आगमन म्हणजे पूजा वगैरे होईल. ही सगळी अशी धावपळ असणार आहे. असो, चला मंडळी घरी जाऊया, बोलून बोलून पण काय फायदा नाही आहे. चला मंडळी, घरातून आता आलेलो आहे मंदिरामध्ये, आपलं हनुमान मंदिर. तर इथेच गाडी पार्किंग असते. तर इथून आता मी चाललो थोडंसं फणसवण्यामध्ये, घरात थोडी भाजी वगैरे आणायची आणि बाकीचं सामान, तर त्यासाठी चाललेलो आहे. तर चला जरा बाईक राईड पण करूया, बरेच दिवस गाडी अशीच बंद पण होती. चला मंडळी निघूया, जरा पावसाचं वातावरण आहे, रेनकोट तर घेतला आहे, नित्यान काय रेनकोट नाही घेतला नाही, बघूया येणार तर नाही, पण आला तर एखादा सरीवरचा पाऊस आहे तो आला तर येईल. पण दुपारचे मंडळी आता 2:30 वाजलेत, मी आलेलो आहे घरी. तर सकाळी कसं जरा गावात वगैरे फिरलो आपण, आणि आज ॲक्च्युली गणेश चतुर्थी आहे, पण आपल्याकडे आज गणपती बाप्पा बसवलेले नाही आहेत, म्हणजे पूजा वगैरे उद्या होणार आहे, उद्या गणपती बाप्पा घरी येतील आपल्या. तर आज मोकळा वेळ होता, तर जरा खाली फणसवण्यात वगैरे फिरून आलो. फणसवण्यात एअरटेलला नेटवर्क पण चांगलं असतं, त्यामुळे मग तिकडे व्हिडिओ पण अपलोड छान होतात.
तर चला आता दुपार झाले, अवनी पण झोपले. घरी आलो मला वाटलं अवनी वाट बघत असेल, तर अवनी झोपले. तर चला म्हणजे आता जेवण वगैरे घेतो. तर आता बोलतो तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.